अदानी अंबानी व इतर मंडळींचे सोळा कोटीपर्यंत कर्ज माफ केले जाते, मग शेतकऱ्यांचं का नाही? कराडमध्ये शेतकरी कर्जमाफीसाठी शेतकरी कामगार पक्ष, बळीराजा शेतकरी संघटना, राष्ट्रीय समाज पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना व इतर सामाजिक संघटना यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी नायब तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शेकाप जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट भाई समीर देसाई, बळीराजा शेतकरी संघटना अध्यक्ष चंद्रकांत यादव, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे देवानंद पाटील, रासपचे जिल्हाध्यक्ष संदीप धुमाळ, रासपचे महेश जिरंगे, तसेच शेकापचे भाई एम आर जाधव, दिनकर गुरव, आनंदराव थोरात, अनिल जगताप हे इतर सर्व पक्षांचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
ॲडव्होकेट समीर देसाई, शेतकरी कामगार पक्ष, सातारा जिल्हा अध्यक्ष. शेतकऱ्यांचे कैवारी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाई कडू हे सात दिवस उपोषणाला अम- अमरावती येथे बसले होते. काल सरकारचा प्रतिनिधी म्हणून सामंत साहेब गेले व त्यांनी आ- उपोषण सोडलं. पण उपोषण सोडायच्या आधी सरकारने कोणतीही तारीख डिक्लेअर केलेली नाही, त्यामुळे मी या सरकारचा आधी निषेध करतो. सरकारनं ज्या वेळेला माणूस पाठवला स्वतःचा प्रतिनिधी म्हणून, त्यावेळेला सरकारने एक तारीख डिक्लेअर करायला पाहिजे होती. ती तारीख काही सरकारने डिक्लेअर केलेली नाही. बच्चूभाऊंनी सांगितलंय की दोन ऑक्टोबर रोजी तीव्र आंदोलन होईल. जर सरकारने शब्द नाही पाळला तर दोन ऑक्टोबरला मंत्रालयात बच्चूभाऊ घुसणार आहे. तर बच्चूभाऊंबरोबर शेतकरी कामगार पक्ष सुद्धा मंत्रालयात घुसेल हे मी अ, सांगतो. आज तुम्ही म्हणशील की कर्जमाफी का मागतोय शेतकरी, तर इंडस्ट्रियलिस्ट लोकांचे, इंडस्ट्री अदानी अंबानी सारख्या लोकांचे गेल्या दहा वर्षात सोळा लाख पस्तीस हजार कोटी रुपये माफ झालेले आहेत. एवढे जर इंडस्ट्री लोकांची कर्जमाफ होत असेल तर सा शेतकऱ्याला कर्जमाफी दि- द्यायला काय होतं? आणि तुम्ही निवडूनच ह्या ह्या शब्दावर आलेला की आम्ही शे- निवडून आल्यानंतर कर्जमाफी करू, तर सरकारने आपला शब्द पाळावा. क-
आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.